नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वेगवेगळे प्रकारचे गळे. आता सध्या कसं चालू आहे ना, प्रत्येकांना काहीतरी पाठीमागं गळ्यांचे आकार वेगळे वेगळे पाहिजेत आणि त्याला छान अशी डिझाईन पण हवी असती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खूप छान आणि खूप सुंदर आणि खूप सोप्या पद्धतीनं आज आपण 5 प्रकारचे गळे बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, चला आपण करूया सुरुवात. तर हे बघा, मी कार्डशीट पेपरवरती तुम्हाला एक एक करून 5 प्रकारचे गळे मी दाखवणार आहे. तर इथं मी असा पूर्ण चौकोन तुकडा घेतलेला आहे कार्डशीट पेपरचा. आणि आता आपण जे आपली गळा रुंदी घ्यायची आहे, म्हणजे जी काही तुमची असेल ती 2.5 3 वगैरे ती तुम्ही घ्या. आता इथं आपण 2.5 इंच घेऊया. उंची घ्यायची आहे आपल्याला 9 इंच. पूर्ण आपण चौकोन आखून घेऊया अगोदर. तर आता आपण काय करणार आहोत, इथून इथे एक पॉइंट देणार आहोत. तुम्हाला हवं तर कमी जास्त तुमच्या गळ्याच्या उंचीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथून आपल्याला एक 1.25 इंच या साईडला घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला असं छान असा शेप द्यायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हा असा आकार, म्हणजे इथून असा आपण घेतलेला आहे. इथून तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त पण अंतर करू शकता. मी 1.25 इंच अंतर घेतलेला आहे, तिथून असा शेप दिलेला आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. तर हे बघू शकता किती छान असा आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे. तर ह्याला तुम्ही पाहिजे तर लेस पण लावू शकता साईडून आणि इथं छोटासा पॅच पण लावू शकता आणि मणी पण लावू शकता. आतल्या साईडला छोटे छोटे कपड्यापासून डिझाईन पण तुम्ही तयार करू शकता. तर बघू शकता किती सुंदर असा आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे. तर बघू शकता कसा छान असा आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे. तर खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीने हा गळ्याचा आकार आपण तयार करू शकतो. तर बघूयात आपण दुसरा आकार. आता आपण दुसरा आकार बघूयात. गळा रुंदी घ्यायची आपल्याला 3 इंच.
उंची घेऊया आपण 9.5 इंच. इथून पण आपल्याला खालच्या साईडला 3 इंच घ्यायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, गळे तयार करताना चौकोन हा नेहमी कंपल्सरी आखून घ्या, म्हणजे चौकोन तयार करून घ्या. नेहमी डायरेक्ट अंदाजे गळे तयार करू नका, कारण ते शेपला व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे असा चौक तयार करूनच तुम्ही त्यात जसा तुम्हाला गळा हवा आहे तसा तुम्ही तयार करू शकता. तर आता आपण दुसरा गळा बघणार आहोत. तर हा आतून मी असा घेतलेला आहे अर्धा इंच, असा शेप दिलेला आहे त्याला मी, बघू शकता किती व्यवस्थित इथून घेऊन मी असं पाठी म्हणजे बाहेरच्या साईडला मी अर्धा इंच घेऊन असा शेप देऊन इथून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. तर बघू शकता ह्याचा पण आकार किती सुंदर आणि किती छान असा आलेला आहे. ह्याला पण तुम्ही हवं तर बारीक बारीक असे त्रिकोण पण करू शकता. इथे तुम्ही लेस पण अशी सुंदर लावू शकता. इथे तुम्ही एखादा छोटासा पॅच पण जर कॉन्ट्रास्ट कलरची साडी असेल तर असा तयार गळा करून इथं तुम्ही असं ह्या तीन जे हे दिसत आहेत ना, तर त्यामध्ये तुम्ही असा छोटासा पॅच पण लावू शकता. खूप युनिक असं तुम्ही गळ्याचा आकार देऊन त्याला पाहिजे तशी तुम्ही डिझाईन नक्की तयार करू शकता. ब्लाऊजमध्ये हे गळे खूपच सुरेख दिसतात. आता आपण बघूया तिसऱ्या प्रकारचा गळा. तर आपण तिसरा गळा बघूयात. इथं आपण गळा रुंदी 3 इंच घेणार आहोत. थोडेसे जर ब्रॉड गळे करायचे असेल ना तर थोडीशी गळ्याची रुंदी तुम्ही जास्त ठेवा. 9.5 इंच गळा उंची घेणार आहोत. इथेही 3 इंच घेणार आहोत. आणि हे जे आपण गळे करतो ना, ह्या गळ्यांना कंपल्सरी not लागती, कारण गळ्याचे आकार जेवढे वेगवेगळे असतील तर त्याला नॉट ही लावावीच लागते. तर आता आपण तिसरा गळा बघूयात.
हे थोडंसं इथून हा गोल कमी घ्या आणि हा थोडासा ब्रॉड घ्या आणि थोडंसं इथून तुम्ही असा छान असा शेप द्या. तुम्ही हे जे दिसतात ना गोल, तुम्ही थोडेसे मोठे जरी साईजला घेतले तरी चालू शकतात, तुमच्या थोडंसं लहान आतल्या साईडला जरी घेतले तरी चालू शकतात. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तरी हा पण गळा बघा कसा सुरेख आणि खूप सुंदर तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा ह्याला लुक आलेला आहे. इथं तुम्ही दोन नॉट लावू शकता ह्याच आणि ह्या साईडला, आणि त्याला छोटंसं फूल तयार करून तुम्ही सोडू शकता. इथं छोटासा बो पण तुम्ही तयार करू शकता, म्हणजे त्याला सुंदर असा युनिक लुक नक्की तुम्ही आणू शकता. हवं तर तुम्ही अशी ब्रॉड पण लेस लावू शकता. तर किती सुंदर आणि किती छान आपला आकार आलेला आहे. तर आपण आता चौथा प्रकार बघूया. तर आता आपण चौथा गळा बघूयात. तर त्याची गळा रुंदी आपल्याला ठेवायची आहे 2.75 इंच. गळा उंची ठेवूयात आपण 9 इंच. इथंही खालच्या साईडला 2.75 इंच घ्या. तर आता काय करणार आहोत, आपल्याला जितकं अंतर हवं आहे म्हणजे गळ्याची उंची ठेवायची ते तेवढं ठेवा तुम्ही, म्हणजे इथून तुम्हाला जेवढं गरजेचं आहे तेवढं ठेवा, म्हणजे तुमच्या गळ्याच्या उंचीवरती ते अवलंबून आहे. आणि इथून आपल्याला शेप द्यायचा आहे असा, फक्त इथून असा शेप द्यायचा आहे आणि हा इथं असणार आहे असाच सरळ भाग, आणि इथून असंही सरळच येणार. हवं तर तुम्ही थोडंसं बाहेरच्या साईडने घ्या बघू, म्हणजे इथून तुमची गळ्याची उंची जर कमी असेल तर हे अंतर कमी घ्या, उंची जर जास्त असेल तर इथलं अंतर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. तर हे बघू शकता किती छान असा आपला हा गळ्याचा आकार पण तयार झालेला आहे. इथं पण तुम्ही अशा छोट्या छोट्या नॉट पण लावू शकता, इथं बो तयार करू शकता आणि नाहीतर इथं छोटे छोटे पॅचेसचे कॉर्नर आहेत ना तिथं तुम्ही पॅचेस पण लावू शकता. त्याला छान असा काटापदराची जर साडी असेल तर असा गळा तयार करून तुम्ही इथं मोठाच्या मोठा असा छान पॅच पण लावू शकता. हवं तशी तुम्ही ह्याच्यामध्ये युनिक आयडिया निर्माण करून अट्रॅक्टिव्ह गळा नक्की तुम्ही तयार करू शकता. हाही खूप सोपा आहे, काही किचकट नाही, अगदी सिंपल पद्धतीनं हा तुम्ही गळा नक्की तयार करू शकता. तर आता आपण बघूया पाचवा गळा. हा पण आता जो पाचवा गळा आपण तयार करणार आहोत ना, तो पण खूप सिंपल आणि खूप छान आहे. तर आता चला आपण गळा तयार करून घेऊया. तर इथून आपण 3 इंचावरती घ्यायचं, इथून पण 3 इंचावर घ्या. आणि इथून असा आकार द्यायचा आहे आपल्याला गोल. जरा बाहेरच्या साईडला येऊ देत, एक अर्धा इंच आला तरी चालेल. म्हणजे इथून आपल्याला असा गोल घ्यायचा आहे, इथून आपल्याला असा क्रॉस घेऊन अर्धा इंच बाहेर घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला असा शेप द्यायचा आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया त्याचं पण. तर हे बघू शकता हा पण गळा किती सुरेख असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथून असा आकार आलेला आहे, इथून हा असा, आणि हे बघू शकता कसा सुंदर असा आकार ह्याचा पण आलेला आहे. तर ब्लाऊजमध्ये अशा प्रकारचे तुम्ही छान छान गळे नक्की तयार करा. तर हे बघू शकता सगळे आपले तयार केलेले गळे, 5 प्रकारचे आपण गळे तयार केलेले आहेत. खूप सोप्या आणि खूप साध्या पद्धतीनं मी हे गळ्यांचे आकार दाखवलेले आहे. तर तुमच्या गळ्याच्या साईजनुसार, म्हणजे किती तुमची 8, 8.5, 9 जशी साईज असेल त्या साईज अनुसार तुम्ही गळ्याची ही उंची किंवा गळ्याचे आकार ठेवा. आणि ह्या गळ्यांना शक्यतो कंपल्सरी तुम्हाला नॉट ही लावावीच लागणार आहे, कारण आकार थोडेसे बदलले की नॉट ही लावणं गरजेचं आहे, कारण शोल्डर उतरतात. तर अशा टाईपचे ब्लाऊजमध्ये सगळे गळे तुम्ही नक्की ट्राय करा. असे जे गळे आहेत ना, मी सगळे कस्टमरच्या ब्लाऊजमध्ये हे सगळे गळे मी नक्की ट्राय करत असते आणि त्यामुळे छानसा असा ब्लाऊजला मी लुक आणण्याचा प्रयत्न करत असते. तर ते सगळे गळे मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे गळ्यांचे आकार तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.